रिपोर्ट आम्हाला पाहिजे आहे.
100% आजी, तुम्ही बोललात त्यामुळे ते होणार.
नाही नाही, पाहिजेतच आम्हाला.
चालेल.
आणि त्याच्यात मोदींसारखा आशीर्वाद आहे.
100%.
म्हणजे काय प्रश्न?
मोदी है तो मुमकिन है.
राज्याची आणि केंद्राची गाडी एकदम चालली पाहिजे.
हो. अगदी चालेल. हो, त्यात काय
मोदी है.
मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशानुसार राज्यभरात शिवसेना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियान हाती घेण्यात आले. त्या अनुषंगाने युवा सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव व युवासेना जिल्हाप्रमुख राकेश खोंद्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिरोळ तालुक्यातील आलास जिल्हा परिषद मतदारसंघात युवा सेनेच्या माध्यमातून श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथून दत्तगुरूंचा आशीर्वाद घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानास सुरुवात झाली. यावेळी घर टू घर जाऊन महिलांची भेट घेतली.
एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं राज्य शासनाच्या वतीनं 4 ते 5 योजना, जशी की पहिली योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्यकौशल्य योजना आहे, दुसरी आपली लेक लाडकी योजना, तसेच आपली मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, तसेच वयोश्री योजना, ह्या योजना घेऊन आम्ही आता आजपासून सुरुवात करत आहोत की तसेच त्याच्याबरोबर सर्वात प्रभावीपणे महाराष्ट्रात राबवण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेच्या संदर्भामध्ये आम्ही प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येक महिलेला भेटून या योजनेच्या संदर्भामधील आम्ही जे काही त्यांचे रिव्ह्यूज आहेत, म्हणजे त्यांचे काही मागण्या असतील अजून काही, आणि त्याच्या जे योगदान आत्ता जे लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जे हप्ते ज्यांना वेळेवर मिळाले त्यांचं काही त्यांच्यामध्ये काही त्यांचे मतांतर असतील ते आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न घरोघरी जाऊन करणार आहोत. तसंच या योजनेचा लाभ सर्वांनी घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो. नमस्कार.
यावेळी श्री क्षेत्र नृसिंहवाडीसह आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील 7 गावात लाभार्थ्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधून विविध योजनेसंदर्भातली माहिती दिली. महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात अनेक लोकाभिमुख योजना व निर्णय घेण्यात आले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिला भगिनींच्या सन्मानासाठी व त्यांचे जीवन अधिक सुखकर करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आखली असून त्याचा फायदा करोडो महिलांना झाला आहे.
मुख्यमंत्र्यांनी एवढ्या म्हणजे तळागाळातल्या बहिणींचा विचार केलेला नव्हता. त्या बहिणींच्या एवढ्या म्हणजे मदतीतनं त्यांच्या मुलांचं वगैरे सगळ्यांचं कल्याण होईल, चांगलं होईल. त्यांच्या योजना भरपूर चांगल्या आहेत आणि आम्हाला त्यांच्याबद्दल भरपूर समाधानकारक वाटतंय आणि त्यांच्याशी आमचा भरघोस पाठिंबा आहे. असेच मुख्यमंत्री त्यांनी सतत राहावेत हीच आमची म्हणजे इच्छा आहे. आणि लाडक्या बहिणीचं पण आत्तापर्यंत कुणीच एवढ्या बहिणींचा विचार केलेला नव्हता. स्वतः नवरा पण आपला कधी म्हणजे बायकोला काय पैशाचा विचार केला नाही, एवढा त्यांनी खोल विचार मोठा केला आहे, हे फार समाधान.
या व्यतिरिक्त मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण युवा योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, लेक लाडकी लखपती योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना यासारख्या अनेक योजनांची शिदोरी घेऊन युवा सैनिक लाडक्या बहिणींशी संवाद साधतायत. तसेच जनसेवेचे हे व्रत अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आशीर्वाद द्यावेत अशी विनंतीही या अभियानातून करण्यात येत असल्याची माहिती राज्य सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव व युवासेना जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे यांनी दिली. यावेळी विधानसभा प्रमुख सचिन पाटील, तालुका प्रमुख आकाश शिंगाडे, उपतालुका प्रमुख प्रवीण दळवी, जिल्हा संघटक दिग्विजय चव्हाण, उपजिल्हा प्रमुख अनिल क्षीरसागर, जयराज चव्हाण यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून व शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या पुढाकारानं शिवसेनेच्या वतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियान या ठिकाणी राबवण्यात येते. त्या अभियानाचा हातकणंगले लोकसभा मतदारसंघातला शुभारंभ आज नृसिंहवाडीतून युवा सेनेच्या मार्फत करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट योजना ही योजना एवढ्यासाठी की महिलांचा आत्मसन्मान वाढवण्यासाठी प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये 1500 रुपये शासनाच्या वतीने जमा केले जातात. त्याचबरोबर महायुती सरकारच्या माध्यमातून घेतलेल्या विविध योजना त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी शिवसेनेचं युवा सेनेचे अभियान या ठिकाणी हाती घेण्यात आलेलं आहे. महिला भगिनींशी संवाद साधण्यासाठी, त्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी व आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्याबद्दल त्यांची कृतज्ञता जी आहे किंवा त्यांच्या मनात जे साहेबांना आशीर्वाद द्यायचे आहेत ते जाणून घेण्यासाठी युवा सेनेच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यातल्या प्रत्येक घराघरात हे अभियान राबवण्याच्या दृष्टीनं त्याची आज सुरुवात या ठिकाणी युवा सेनेच्या माध्यमातून करण्यात आली.